पहिले तर सगळ्यांना मेरी क्रिसमस. क्रिसमस आहे आज, त्याच्यानंतर जे येणारं नवीन वर्षाची सुरुवात आहे. अशा कुठल्याही दिवशी असू दे किंवा इव्हन सणावाराला सुद्धा असू दे आणि काहीच नसलं तरी कॅज्युअली सुद्धा आपण आज जो पदार्थ बनवणार आहोत तो आपण बनवू शकतो. तर आज आपण बना बनवणार आहोत nankhatai. येस, अतिशय सरळ सोपी अशी आणि घरच्या इन्ग्रेडियंट्समध्ये तयार होईल अशी. ना कुठेही फेटणं आहे ना कुठेही अंड्याचा वापर आहे, अशी एकदम पण तरीही सुद्धा खुशखुशीत होईल अशी एकदम साधी सरळ सोपी अशी nankhatai आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजची रेसिपी. पुढे जाण्याच्या आधी तुम्ही आपला चॅनल Masaledar Cafe -by Payalला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. सुरुवातीला मी इथे बाउल घेतलेला आहे आणि अर्धी वाटी इतकं डाळीचं पीठ बेसन घेतलेलं आहे. आता मी इथे जी वाटी घेतलेली आहे ना त्याच वाटीनी मी सगळे मेजरमेंट घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्या घरात जरी मेजरिंग टूल्स नसतील तरी आपण असं एखादी वाटी किंवा कप याचं एक मेजरमेंट घेऊ शकतो. त्यांनी सुद्धा आपली nankhatai एकदम व्यवस्थित खुसखुशीत होऊ शकते. त्याच्यानंतर मी इथे दीड वाटी इतका मैदा घेतलेला आहे. मैदा आणि बेसन हे दोन्ही घ्यायचं आहे अर्ध अर्ध, त्यामुळे आपली nankhatai एकदम खुसखुशीत अशी होईल. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात फ्लेवरसाठी म्हणून वेलदोड्याची पूड घालणार आहोत. तसंच आपण ह्याच्यामध्ये हवे तर ड्रायफ्रूट्स वगैरे सुद्धा घालू शकतो, पण नॉर्मल नानखटाईमध्ये आपल्याला दिसतं की त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे नसतात. वरतून डेकोरेशनला आपण नक्कीच लावू शकतो. त्यानंतर मी इथे पाऊण वाटी इतकं पातळ तूप घातलेलं आहे. पातळ घातलेलं आहे कारण त्या तुपामध्येच आपल्याला हे सगळं मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे जवळजवळ एक वाटी इतकं पिठी साखर घातलेली आहे. साखर दळून घेतली की त्याची पिठी साखर होते, ती साखर मी इथे वापरलेली आहे. त्या सगळ्या एकाच वाटीने मी ही सगळी मेजरमेंट्स घेतलेली आहेत.
पातळ तूप वापरलं होतं, त्यामुळे त्याच्याचमध्ये आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे आणि ते अशा प्रकारचं दिसतं. याच्यामध्ये आपल्याला कुठेही दूध वगैरे वापरावं लागत नाही. त्याचप्रमाणे तुपाच्या ऐवजी आपण बटर किंवा ऑइलसुद्धा वापरू शकतो, पण नानकटाईचा खरा स्वाद हा या साजूक तुपामुळेच येतो, त्यामुळे प्रेफरेबली आपण साजूक तूपच वापरावं. त्याच्यानंतर मी आता इथे ओव्हनचा ट्रे ग्रीसिंग करून घेतलेला आहे. त्याच तुपाने मी तो ट्रे इथे ग्रीस करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण जे मिश्रण केलेलं आहे त्याचे छोटे छोटे पेढे बनवायचे आहेत आणि मी ओव्हन हा एकशे ऐंशी डिग्रीला प्रीहीट करून घेतला होता. त्याच्यामध्ये आता आपण या nankhatai ओव्हन करायला ठेवणार आहोत, भाजायला ठेवणार आहोत. त्या साधारण दोनशे डिग्रीवर मी पंधरा मिनटं इतका ठे ठेवलेल्या होत्या. आता तुम्ही बघितलं असेल की आपण ह्याच्यामध्ये कुठेही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काहीही वापरलेलं नाही आणि तरीसुद्धा आपण जे गोळे केलेले होते त्याच्या दुपटीने आपली nankhatai फुललेली आहे. तर अशाच तऱ्हेने ही nankhatai अतिशय खुसखुशीत आणि छान होते आणि सगळ्यांना खूप आवडते. त्याचप्रमाणे इथे एकदम बॅलन्सरित्या आपण साखर वापरलेली आहे, त्यामुळे कुठेही जास्त गोड होत नाही किंवा कमीही गोड होत नाही, एकदम फ्लेवरला व्यवस्थित लागते. तसेच आपण इथे जी वेलदोड्याची पूड वापरली होती त्याच्यामुळे जो एक छान स्वाद लागतो तो खूपच मस्त असतो. तर अशा तऱ्हेने आपली ही nankhatai करून तयार झालेली आहे. फक्त फेस्टिवलच कशाला, आपण ही नुसतीसुद्धा घरी म घरी करून ठेवू शकतो. त्याचप्रमाणे आत्ता सीझन चालू आहे शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये गॅदरिंगचा, तर त्या प्रॅक्टिससाठी सुद्धा छोटा डबा द्यायचा असेल तर त्या डब्यासाठी तर एकदम मस्तच आहे या nankhatai. तर अशा तऱ्हेने या nankhatai आपल्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या nankhatai एकदम सरळ सोप्या आहेत. तुम्ही सुद्धा घरी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तसेच आपले व्हिडिओज मित्रमैत्रिणी, नातेवाईक या सर्वांबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. आज वेळात वेळ काढून तुम्ही सर्वांनी आपला व्हिडिओ बघितलात त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही असंच घरचं खा आणि स्वस्त राहा. सगळ्यांना ख्रिसमस म्हणजेच नाताळ आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.